नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. विजय पंडित यांच्या कार्यालयात कल्याण भारत स्काउट गाईडचे इलेक्शन संपन्न. कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्था निवडणुकीत अध्यक्षपदी विजयसिंग पंडित, कार्याध्यक्षपदी सपकाळे हे बहुमतांनी विजयी, तरी इतर पदाधिकाऱ्यांनी बिनविरोध निवड.
कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्था कल्याणच्या 74 वर्षाच्या इतिहासात प्रथमच कार्याध्यक्ष पदासाठी दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी लोकशाही गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक पार पडली. ही निवडणूक पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय विजयभाई पंडित यांनी मोलाचे सहकार्य केले. या निवडणुकीत कार्याध्यक्ष पदासाठी श्री जगन्नाथ सपकाळे, श्री दशरथ आगवणे हे दोन उमेदवार होते. संस्थेच्या स्थानिक मंडळ सभासदांनी यासाठी मतदान केले. दुपारी 2:30 वाजता मतदान आटोपल्यावर निकाल घोषित करण्यात आला. श्री सपकाळे यांना 46 तर श्री आगवणे यांना 7 मते मिळाली. त्यामुळे श्री सपकाळे यांना विजयी घोषित करण्यात आले. संस्थेचे चिटणीस श्री दिलीप तडवी यांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम दिले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय विजयभाई पंडित, ठाणे जिल्हा संघटक सौ हेमांगी पाटील, सहाय्यक जिल्हा आयुक्त श्री अब्दुल्ला खान सर, सहाय्यक जिल्हा आयुक्त सौ सुषमा चौधरी मॅडम तसेच स्काउटर श्री शेक्सपियर दत्ता आदी उपस्थित होते. संस्थेची ही निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेची निवडणूक प्रक्रिया पाहून जिल्हा संघटक सौ हेमांगी पाटील यांनी समाधान व्यक्त केले. तसेच संस्थेचे कार्यकुशलतेचे कौतुक केले. कार्यक्रम आटोपल्यावर माननीय विजयभाई यांनी सर्व उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था केली होती. सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवडणूक कार्यक्रम पार पडला. यावेळी नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर विजय नारायण पंडित यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. ते म्हणाले, कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्थेत अध्यक्षपदी आज माझ्या सर्व शिक्षक मित्रांनी माझी बिनविरोध निवड केली. त्यानिमित्त मी सर्वांचे हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी ठाणे जिल्हा संघटक म्हणून शुभांगी पाटील मॅडम आले आहेत. आमच्याकडे अजून दोन पदा नियुक्त होत असतात, जनरल सेक्रेटरी आणि कोषाध्यक्ष, हे अजून ठरलेले नाही. आमची कार्यकारिणी बिनविरोध निवडून आली आहे. त्यात फक्त कार्याध्यक्ष पदासाठी निवडणूक होती. त्यात दोन उमेदवार होते, सपकाळे सर आणि कांगणे सर. त्यात सपकाळे सर बहुमतांनी विजय झाले आहे. ही जी आमची कार्यकारिणी आहे, येत्या 10 ते 15 दिवसांमध्ये मीटिंग घेऊन सर्वांना विचारात घेऊन चांगली कमिटी आम्ही तयार करणार आहोत. मी येथे मुद्दाम उल्लेख करतो, मॅडम स्वतः म्हणाल्या, अशा पद्धतीने इलेक्शन वर्षानुवर्षे त्यांनी कल्याण स्थानिक स्काउट गाईड संस्थेत बघितले नव्हते. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलाही गोंधळ नव्हता, कोणाचेही मन न दुखावता अशा पद्धतीचे इलेक्शन झाले आहे आणि मी माझे जे सहकारी आहेत त्यांचे अभिनंदन करतो. कल्याण स्काउट गाईड स्थानिक संस्था नवनीत अध्यक्ष विजय नारायण पंडित यांनी वरीलप्रमाणे प्रतिक्रिया देत सर्वांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी जिल्हा संघटक हेमांगी पाटील, ठाणे भारत स्काउट गाईड. आज कल्याण स्थानिक संस्थेचं जे काही इलेक्शन झालेलं आहे, तर त्यामध्ये सर्वानुमते आपण डॉक्टर पंडित सर यांची कार्याध्यक्ष म्हणून
नमस्कार. आज कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्थेची कार्याध्यक्ष पदासाठी निवडणूक झाली. आमच्या संस्थेत गेल्या 70 वर्षापासून आजपर्यंत गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक झालेली नव्हती, परंतु आज ही ऐतिहासिक अशी म्हटली जाईल अशी निवडणूक झाली आणि त्यात बाकी सर्व पदं बिनविरोध निवडली गेली. फक्त कार्याध्यक्ष पदासाठी आम्ही दोन उमेदवार होतो आणि माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आगवणे सर आणि मी सपकाळे सर असे दोन उमेदवारामध्ये कार्याध्यक्ष पदासाठी निवडणूक झाली. त्यात उरलेल्या सर्व सभासदांनी मला बहुमताने विजयी केलं. मी आपल्या सर्व सभासदांचे, स्थानिक मंडळाचे, कार्यकारिणीचे मी मनापासून आभार मानतो. आपण केलेल्या सहकार्यामुळे शक्य झालं आणि ही जी माझी निवड झाली, माझ्यावर जे तुम्ही प्रेम दाखवलं, माझ्यावर जो विश्वास दाखवला, तो मी सार्थ करून ठेवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्थे या अध्यक्षपदी आज सर्व माझ्या शिक्षक मित्रांनी माझी बिनविरोध निवड केली, त्याबद्दल सगळ्यांचे मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी ठाणे जिल्हा संघटक म्हणून मॅडम सुमांगी पाटील या ठिकाणी आल्या आणि आमच्याकडे बाकी दोन पदं ती नियुक्ती होत असते, त्याचं अजून काही ठरलं नाही आहे, जनरल सेक्रेटरी आणि कोषाध्यक्ष. ते आमची जी कार्यकारिणी बिनविरोध निवडून आलेली आहे त्याच्यात फक्त एक उपाध्यक्ष पदासाठी इलेक्शन होतं, तर त्या कार्याध्यक्ष पदासाठी तर ते दोन उमेदवार होते आमचे सकपाळे सर आणि आगोणे सर. त्याच्यात सकपाळे सर बहुमताने विजयी झालेले आहेत आणि या ठिकाणी आता आमची जी कार्यकारिणी आहे 10-15 दिवसात एक वेगळी मिटिंग घेऊन सर्वांच्या वतीनं सर्वांचा विचाराला विचारात घेऊन ती अशी एक चांगली कमिटी आम्ही तयार करणार आणि ते आपल्या सेवेशी आम्ही आपल्याला बोलवून सांगणार आहोत. या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करतो, मॅडम स्वतः म्हणाल्या का अशा पद्धतीचं इलेक्शन वर्षानुवर्ष त्यांनी कल्याण स्थानिक भारतीय स्काउट गाईड संस्था किंवा कुठल्याही स्काउट गाईड संस्थेमध्ये बघितलं नव्हतं आणि ती एक इलेक्शन इथे या ठिकाणी झाली. सर्वात मोठी इलेक्शन म्हणजे अशा पद्धतीची होती, अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलाही शोरशराबा, कुठलाही कोणाचा मन न दुखवता अशा पद्धतीची इलेक्शन झाली आहे. आणि मी सर्व जे माझे सहकारी आहे त्यांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो. अशीच आपली भारतीय स्काउट गाईडची वाटचाल पुढे आपण तेवत ठेवू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि इथे थांबतो.
नमस्कार, मी दिलीप तडवी, कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्था सेक्रेटरी आणि आजच्या या कल्याण स्थानिक संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेचा मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम बघितलं. 29 पदांसाठी ही निवडणूक झाली. त्यापैकी 29 पदं जी आहेत ती बिनविरोध आहेत आणि एका पदासाठी आज निवडणूक झाली, ते म्हणजे कार्याध्यक्षपद. या पदासाठी निवडणुकीसाठी दोन उमेदवार होते, मान्य श्री दशरथ आगवणे सर, त्याचप्रमाणे जगन्नाथ सपकाळे सर. यामध्ये सपकाळे सर बहुमताने विजयी झालेले आहेत आणि उरलेले जे सभासद आहेत, जे कार्यकारिणी जी नवीन होणार आहेत, त्यामध्ये अध्यक्ष माननीय डॉक्टर विजयभाई पंडित, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष जगन्नाथ सपकाळे सर, उपाध्यक्ष श्री उत्तम गायकवाड सर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष बाळासाहेब भोसले सर, त्याचप्रमाणे तिसरे उपाध्यक्ष श्री दशरथ आगवणे सर आणि महिलांमधून उपाध्यक्ष निवेदिता कोराणे मॅडम, त्याचप्रमाणे ट्रेनिंग काउन्सिलर म्हणून ज्यांची निवड झाली ते सुधाकर ठोके sir, Pravin Khade sir, Suresh Gabale sir, Pratap Pagar sir, Shri Sanjay Musale sir, Shri Gopal Dikshit sir. त्याचमध्ये training counsellor गाईडमध्ये सौ अनिता पाटील मॅडम, त्याचप्रमाणे शबनम शेख मॅडम, श्रीमती बीना शुक्ला मॅडम, सौ नीता जाधव मॅडम, सौ विजेता रहाटे मॅडम, सौ वैशाली वाबळे मॅडम. आजीव सभासदमधून बाळासाहेब भोसले हे कार्यकारिणीवर आजीव सभासद स्काउट म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेत. त्याचप्रमाणे स्काउटर प्रतिनिधी म्हणून प्रदीप कांबळे सर, भगवान गायकर सर, आतिश ठाणगे सर, गायडर प्रतिनिधी म्हणून महिलांमध्ये सौ रेखा तिवारी, सौ सोनाली मस्के मॅडम, सौ भारती शिंदे मॅडम अशी ही आज निवडणूक झाली. आणि या निवडणुकीमध्ये हे सर्व ज्यांची मी नाव आता घेतली ती नवीन कार्यकारिणी म्हणून 2025 ते 2029 ही कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्थेची राहणार आहे. आणि याच्या पुढील निवड जी होणार आहेत पुढच्या कार्यकारिणी सभेमध्ये सचिव, सहसचिव आणि कोषाध्यक्षाची निवड या ठिकाणी कार्यकारिणी करेल. आजच्या या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व मंडळ सभासदांनी सहभाग घेऊन अतिशय छान अशी निवडणूक यशस्वी केली आणि स्थानिक संस्था कल्याणचीच नव्हे तर जिल्ह्यामध्ये आम्ही एक उत्कृष्ट निवडणूक घेऊ शकलो याचं संपूर्ण श्रेय आमचे मास्टर कॅप्टन, स्थानिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व ADC सहाय्यक जिल्हा आयुक्त, कमिशनर, त्यामध्ये अब्दुल्ला सर असतील, चौधरी मॅडम असतील, यांनी सहकार्य केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निवडणूक पार पडली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे जिल्ह्याहून विशेष करून ठाणे जिल्ह्याच्या संघटक माननीय सौ हेमांगी पाटील मॅडम, जिल्हा संघटक या ठिकाणी उपस्थित होत्या आणि पूर्ण प्रक्रिया त्यांनी त्यांच्या समोर बघितली आणि त्यांच्या नियोजना आमचं जरी असलं परंतु जिल्ह्याचे या ठिकाणी या निवडणुकीला पहिल्यांदाच उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी स्थानिक संस्थेतर्फे हेमांगी पाटील मॅडम यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि विजयी उमेदवार जे झालेले आहेत त्यांचं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.